चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. आता संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलं आहे आणि लोकसभेचं बिगुल वाजलं असतानाच लातूरच्या लोकसभेचं मात्र चर्चा खूप होत असते, कारण या लातूर लोकसभेमधून अनेक बडे बडे नेते मुख्यमंत्री इथून झालेले आहेत आणि लातूरच्या जागेकडे प्रत्येकाचं एक वेगळं लक्ष लागलेलं असतं, कारण लातूरचं राजकारणच वेगळं आहे मुळात. आणि या राजकारणावरती किंवा आता येणाऱ्या या निवडणुका आणि त्या निवडणुकामध्ये लागणारा निकाला यावरती आपण चर्चा करणार आहोत. ज्या शिवसेनामध्ये फूट पडली आणि एकनाथ शिंदे साहेबाची एक वेगळी शिवसेना झाली आणि उद्धव ठाकरे साहेबाची एक वेगळी शिवसेना झाली आणि त्यानंतर मग पुन्हा अजित पवार गटही फुटला, अशा बऱ्याच घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडल्या. या घडामोडी घडल्यानंतर सगळ्यात पहिली निवडणूक आली ती लोकसभेची आणि या लोकसभेमध्ये नेमकं आता कल कुणाचा आहे किंवा लातूरच्या लोकसभेमधले किंवा Latur Loksabha मतदारसंघात नेमकं काय चित्र आहे हे आपण पाहण्यासाठी आपल्यासोबत जे आहे ते शिवसेना जिल्हा दोघंही जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी आज थोडीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार सर,
महाराष्ट्र.
तुमचं पहिल्यांदा जनमनतकमध्ये स्वागत करतो. काय सांगाल, Latur Loksabha मतदारसंघ आहे ते अनेकांचं लक्ष Latur Loksabha मतदारसंघावरती लागलेलं असतं, आता काय वाटतंय?
नाही, लोकसभा निवडणूक लागल्यानंतर सगळ्यात म्हणजे मराठवाड्यातून महाराष्ट्रातून लातूरवर लक्ष कायमस्वरूपी असतं, हे आपण पहिल्यापासून बघितलेलं आहे. पण आज माननीय खासदार सुधाकर शृंगारे साहेब 5 वर्ष झाले खासदार आहेत आणि खासदार साहेबांनी जे आज इथं लातूर जिल्ह्यामध्ये विकास केलेला आहे त्याच्याकडे जर बघितलं तर जे काल जे काँग्रेसची सभा झाली, जे नामांकनपत्र दाखल झालं त्यांचं, त्या सभेमध्ये जे काही टीका टिप्पणी झाली आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर, शिवसेनेच्या नेत्यावर, म्हणजे शिंदे साहेबावर आणि अजितदादावर, हे एकंदरीत जर बघितलं तर खासदार साहेबांचे कामं ज्या काळामध्ये विलासराव साहेबांनी कामं केलेले होते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्या खासदार शृंगारे साहेबांनी कामं केलेले आहेत. कालची सभा ज्यावेळेस अंधारे सुषमा अंधारे बोलत होत्या त्यावेळेस त्यांनी अमित देशमुखचं किंवा धीरज देशमुखचं नाही सांगितलं, त्यांनी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचे कामं सांगितले. त्यांनी सांगायला काय पाहिजे होतं की अमित देशमुखांनी काय केलं, धीरज देशमुखांनी काय केलं आणि काँग्रेसच्या नेत्यांनी काय केलं, त्या जोरावर त्यांनी मतं मागितले पाहिजे. आम्ही आज कोणाच्या जोरावर मतं मागतोय? विकासाच्या जोरावर. मोदी साहेबांनी जो विकास केलेला आहे, गडकरी साहेबांनी विकास केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी, आम्ही काय सांगतोय? आमचा विकास सांगतोय. आम्ही नेत्याचे नाव नाही घेत कोण्या, पण त्या विकासाच्या जोरावर आम्ही आज मतं मागतोय तुम्हाला आणि ते 100% मिळणार आहेत. लोकांची मानसिकता आहे आपकी बार 400 पार आणि महाराष्ट्रात 45 प्लस 44वी जागा आणि 45वी जागा ही आपली असेल शृंगारे साहेबांची लातूर लोकसभेची. गेल्या वेळेस 2,89,000 जे समथिंग जे होतं त्याच्यापेक्षा अजून मताधिक्य वाढेल, कमी होणार नाही. बस.
आता काय होतंय, निवडणुका म्हणलं, राजकारण म्हणलं की एकमेकावरती टीका टिप्पणी चालूच असते आणि हे होणं अपेक्षितही असतं, कारण त्याच्याशिवाय निवडणुकाच होऊ शकत नाहीत, कारण विरोधकांनी काय केलं किंवा सत्तेत असलेल्या लोकांनी काय केलं. पण मानेसाहेब, तुम्हाला एक माझा प्रश्न आहे. ज्या अगोदर ज्या सुषमा अंधारेंचं नाव घेतलं ते अगोदर तुमच्या पक्षामध्ये होत्या, त्यांचं जेव्हा आपण कालचं भाषण पाहिलं, कुठंतरी राजकारणाचा दर्जा घसरला असं वाटतं का आपल्याला त्यांच्या भाषणात? नाही, ते जंगली रमी पे आवना राजा, हे सगळं हे कसं म्हणजे कसं बघताय?
कसं असतंय, संस्कार हे अतिशय महत्त्वाचे असतात. सुषमाताई हे फक्त बोलण्यात पटाईत आहेत. सुषमाताईला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवक्ता केलं ते एवढ्यासाठीच, एवढ्या खालच्या थराला जाऊन बोलणारी दुसरी व्यक्ती नाही आहे. आणि म्हणून सुषमाताईला दिलेलं स्वातंत्र्याचा हा स्वैराचार आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुका होतील हे निश्चित आहे. 100% खासदार साहेब आपले निवडून येणार आहेत. शृंगारे साहेब कमीत कमी 3.5 लाख मतापेक्षा अधिक मताधिक्य घेऊन निवडून येणार आहेत. आमचा तर दावा असा आहे, दावा म्हणण्यापेक्षा आम्ही मेहनतच त्या पद्धतीनं करतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये शृंगारे साहेब मराठवाड्यामध्ये नंबर 1ची सीट निवडून आली पाहिजे, सर्वाधिक मतानं मराठवाड्यामध्ये निवडून येतील असा आमचा आत्मविश्वास आहे. आणि म्हणून मग आता ह्या विरोधकाला काय वाटायला लागलंय, त्यांनाही कळून चुकलंय मराठवाड्यामध्ये प्रथम क्रमांकाने निवडून येणारी सीट आहे खासदार शृंगारे साहेबाची. आणि म्हणून मग आता बेछूट आरोप करायचे, बेताल वक्तव्य करायचं. आम्हाला त्याहीपेक्षा खालच्या पातळीला जाऊन बोलता येईल, सगळे तुमचे पुरावे आहेत आमच्याकडं, परंतु आम्ही पातळी सोडणार नाही. माननीय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे, त्या शिकवणीनुसार आम्ही निश्चित स्वरूपानं वागू. आम्हाला मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांचा आदेश आहे आणि त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करत आहोत. परंतु जर का यदा कदाचित पुढच्या कालखंडामध्ये असा जर काय आरोप करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर दिलं जाईल आणि मग मात्र तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका, अन्यथा तुम्ही तुमची थोडीशी जबान सांभाळा.
बरं, काय होतं राजकारण म्हणलं की आरोप प्रत्यारोप ठीक आहे ना, आपण त्याला मान्यताही देऊ, पण एखाद्या व्यक्तीवरती बोलणं किती पत योग्य आहे? व्यक्ती गुणावरती बोलणं किती पत योग्य आहे?
व्यक्तिगत वैयक्तिक पातळीवर येऊन वैयक्तिक लेवलवर बोलणं म्हणजेच त्यांचा समोरच्याचा आत्मविश्वास ढासळणं हे स्पष्टपणे दिसतंय. आणि म्हणून शेवटी माणूस कुठं येतो, ज्यावेळेस सगळं मटेरियल संपत आहे, आपल्याकडचं भांडवल संपत आहे, आपण काही करू शकत नाही, लोकांना आपण पटवून देऊ शकत नाही, आणि मग त्यावेळेस व्यक्तिगतवर बोलणं ह्यांचं चालू होतं. हे व्यक्तिगत बोलणंच यांना घातक ठरेल. लातूर लोकसभेतल्या मतदारसंघातल्या मतदारांनी ठरवलंय निश्चित स्वरूपानं आपली जागा बहुमतानं निवडून द्यायचे ही ठरवलेलं आहे. आणि यांचा सगळा सर्वे त्यांनी सुद्धा केलेला सर्वे आहे. सुषमाताईकडे रिपोर्टिंग गेलेली आहे, उद्धव ठाकरेकडे रिपोर्टिंग गेलेली आहे. एवढंच नाही तर अमित देशमुखाला सुद्धा कळून चुकलंय की आपलं षडयंत्र लोकांनी हाणून पाडलंय, आपण हारणार आहोत, आणि म्हणून वैयक्तिक पातळीवर त्यांचं बोलणं चालू आहे.
लातूर लोकसभामध्ये एकूण 6 मतदारसंघ येतात आणि त्या 6पैकी 4 मतदारसंघामध्ये हे भाजपची सत्ता आहे किंवा भाजपचे तिथं विद्यमान आमदार आहेत, नेते आहेत. भाजप म्हणण्यापेक्षा अजित पवार गटाचे अहमदपूर वगैरे आणि उदगीरमध्ये आपले संजय बनसोडे आहेत. हे असताना हे फक्त 2 मतदारसंघामध्ये त्यांचा प्रचार चालू आहे का? त्याच्यामुळेच कुठं तर वाटतंय का प्रचार यंत्रणेच्या किंवा मांजरा पट्टा विशेषतः?
होय, निश्चितच. यांनी ज्या मांजरा पट्ट्याच्या जोरावर राजकारण करण्याचं ठरवलंय त्या मांजरा पट्ट्यात सुद्धा महायुतीनं मुसांडी मारलेली आहे. आणि उद्या निश्चित स्वरूपानं ज्यावेळेस बूथ वाईज निकाल लागेल ना, त्यावेळेस यांना कळून चुकेल की आता मांजरा कुत्र्याची लढाई नाही, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आणि लातूरमधली जनता एवढी सुज्ञ आहे, लातूर मतदारसंघ एवढा सुज्ञ आहे, या लातूरनं काय नाही दिलं, या लातूरनं देशाला गृहमंत्री दिले, या लातूरनं भल्या भल्याला पाणी पाजलंय. आणि म्हणून यावेळेसची निवडणूक आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठीची निवडणूक आहे. 400 पेक्षा अधिक सीट घेऊन आपल्या गादीवर बसणारे आहेत. होय, आम्हाला निश्चित स्वरूपाने अभिमान वाटतोय नरेंद्र मोदी साहेबांचा. नरेंद्र मोदी साहेबांनी जगाचं नेतृत्व केलं पाहिजे यासाठी लातूर लोकसभेतून खासदार शृंगारे साहेबाला दिल्लीला पाठवायचं आहे, खासदार करायचं आहे. आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्रात 100% सांगू इच्छितो, सांगू शकतोय की असा खासदार आम्हाला मिळाला आहे ज्या खासदारानं कधी खोटं बोललं नाही, ज्या खासदारानं कधी जातीयता केली नाही, त्या खासदारानं आज सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले जे निर्णय आहेत, लातूरला लागणार आहे काय, लातूर लोकसभेसाठी काय पाहिजे, रस्त्याचं मोठं जाळं विणलंय, रेल्वेचे प्रकल्प चालू झालेत, सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम दिलंय आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना उर्वरित काम थोडं बाकी राहिले, हे काम पूर्ण करण्यासाठी खासदार साहेब निश्चित स्वरूपानं दिल्लीत खासदार म्हणून जाणार आहेत असा आत्मविश्वास मला वाटतोय.
दोघाला एक माझा शेवटचा प्रश्न आहे. लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि अनेक वर्षापासून म्हणजे लातूर शहर असेल किंवा ग्रामीण असेल यामध्ये काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. पण कुठं तर प्रचार होत असताना असं चित्र दिसतंय का तुम्हाला की हे लोकसभेचा प्रचार नसून विधानसभेला जे आता येणाऱ्या निवडणुका आहेत त्यांचाच काळग्याच्या मागून हा प्रचार त्यांचा सुरू आहे का, असं कुठं तर चित्र वाटतंय?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, ही निवडणूक लोकसभेची, बरोबर, आणि तुम्ही म्हणताय काँग्रेसचा बालेकिल्ला लातूर. सुनील गायकवाड भाजपचे खासदार होते, त्याच्यानंतर खासदार शृंगारे साहेब भाजपचे खासदार झाले, 10 वर्षे झाले. भारतीय जनता पार्टी गडीचं राजकारण होईलच ना.
माझं म्हणण्याचं कारण गडीचं राजकारण,
हे आता वापर काळगे साहेबाचा करायचा आणि यंत्रणा आपली लावायची, दुसरं काय होणार आहे याच्यामध्ये? आत्तापर्यंत जे म्हणजे यांच्याकडनं निगेटिव्ह जी थिंकिंग झाली त्याला कुठंतरी विधानसभेमध्ये मार्केट करत असताना पॉझिटिव्ह करायचं, हे लोकसभेच्या प्रचाराच्या आडून, बस.
म्हणजे काळगे साहेबांचा बळी दिला जातो राजकीय बळी.
खरं तर काळगे साहेबाला जाणून बुजून मार्केटमध्ये आणून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा हा धंदा त्यांनी केलेला आहे. आणि मला नाही वाटत अमित देशमुख लोकसभेसाठी प्रयत्न करतायत. अमित देशमुख कुठंतरी विशिष्ट घटकातल्या लोकांच्या मतावर डोळा ठेवून त्यांना आपलंसं करण्यासाठी चालवलेला हा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु त्यांना एक कळायला पाहिजे होतं, राखीव मतदारसंघ, राखीव मतदारसंघामध्ये राखीव माणसानं निवडणूक लढवायला पाहिजे होती. टेक्निकली राखीव नाही, खऱ्या राखीव माणसानं. आणि म्हणून लातूरमधल्या प्रॉपर लातूर विधानसभेतल्या सुद्धा लोकांनी ओळखलंय. आणि लातूरमधले खरे SC जे आहेत, समाज SC बांधव जे आहेत सगळे, यांना कळून चुकलंय की हा लोकशाहीवर घालाय, आमच्या जातीपातीवर घातलेला हा घालाय, हे लोकांनी ओळखलंय. आणि म्हणून आम्ही देशमुखाला ह्याचा फायदा तर होणारच नाही, पण निश्चित स्वरूपानं डॉक्टर काळगेचा बळी दिला जाईल हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे.
एक आता शेवटचा प्रश्न, लातूरात काँग्रेसचं अस्तित्व धोक्यात आहे का असं वाटतंय का सगळ्या घडामोडी?
अख्ख्या देशातलं काँग्रेस संपत चाललंय आणि त्याचीच एक बाजू म्हणून आता लातूरमधली उरली सुरली काँग्रेस संपत चाललेली आहे.
नाही, लातूरचं म्हणतोय.
विधानसभा, आजची लोकसभा जरी हे काही लोक काँग्रेसकडून लढत असले, उद्याच्या विधानसभेला राहतील का नाही हे सांगता येत नाही. आणि म्हणून इथली काँग्रेस आता संपत आले, रसातळाला गेले. काँग्रेसचे विचारच मुळात देशाच्या विरोधातले विचार आहेत, देशाला एकसंघ ठेवणारे विचार नाही आहेत. आणि म्हणून देशातल्या लोकांनी ओळखलंय, लातूर लोकसभेतल्या लोकांनी ओळखलंय आणि लातूर विधानसभेतल्या सुद्धा लोकांनी ओळखलेलं आहे.
आता माझा एक एक शेवटचा म्हणत मी आणखी एक प्रश्न घेतो, महत्त्वाचा आहे. या लोकसभा निवडणुका लागण्याच्या अगोदर एक कार्यक्रम घेण्यात आला होता कारखान्यावरती, स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा त्या पुनराकृती पुतळ्याचं जे अनावरण झालं होतं, त्यावेळेस जे काँग्रेसचे बडे नेते आले होते, दिग्गज नेते आले होते, त्यांनी सांगितलं होतं की अमित देशमुखांनी आता इथं नाही थांबायला पाहिजे, अमित देशमुखांनी वर यायला पाहिजे. ही निवडणूक हारली तर हे त्यांचं स्वप्न भंगणार आहे?
नाही, हे विधानसभेला यांचा विचार होणार नाही तर वरी खासदारकीला काय विचार होणार आहे? हे असं होऊ शकत नाही.
नाही नाही, इथं नाही, इथं नाही, वर यायला पाहिजे.
हां, प्रदेश याच्यावर यायला पाहिजे. नाही, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. ते आता या जेनी जायला पाहिजे नाही जायला पाहिजे ह्यांचा
नाही, हे जिम्मेदारी जर पूर्ण केली नाही तर असं म्हणतोय मी.
नाही, शक्यता कमी आहे साहेब.
शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतंय? कारण स्वप्न लागले, डोहाळे लागले तसं.
स्वप्न प्रत्येकानं बघावं, पण स्वप्न वास्तव्यात उतरणारं बघावं. स्वप्नात गणपतवाणी सुद्धा बघत होता. गणपतवाणी बिडी चघळताना स्वतःच विचार करायचा, बांधीन मी माडीवर माडी. पण आपण कोण आहोत, आपण काय आहोत, आपण काय केलं पाहिजे, ह्याचं वास्तव्य राहिलं पाहिजे. अमित देशमुख जर राज्याचं नेतृत्व करत असतील तरी आम्हाला काही वाईट वाटणार नाही, पण त्यांच्या कर्तृत्वातून ते झालं पाहिजे. कुठंतरी तो चार दोन अगलबच्चे बगलबच्चे उठायचं आणि आमचे नेते आता मराठवाड्यात नेतृत्व करतील, राज्यात नेतृत्व करतील. आणि राज्यात मराठवाड्यात करण्यापेक्षा लातूरमध्ये काय दिवे लावले ते सांगा ना. तुम्ही इथं दिवे लावू शकला नाहीत, मराठवाड्यात तुम्ही पोहोचू शकत नाही, तुमचं नेतृत्व कुठेही गाजू शकत नाही.
हे आपण रोखठोक बोलत होते जे जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे दोन्ही शिंदे गटाचे. आता लातूरची लोकसभा तर आलेली आहे, निवडणुकाही होतील, मतदानही होईल आणि त्यानंतर मग कोण खासदारकीची सीट मिळवणार किंवा कोण खासदार होणार ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. मात्र लातूरचं असलेलं काँग्रेसचं राजकारण असेल किंवा भाजपचं राजकारण असेल, आता एकूणच एकमेकांची अटीतटीची लढाई आहे आणि अस्तित्वाची लढाई म्हणूयात आपण. आता नेमकं काय होणार हे पाहणं मतदानानंतर किंवा निकालानंतरच कळणार आहे. तत्पूर्वी मला विश्रांती द्या. मी चंद्रकांत सूर्यवंशी, लातूर.